हे हॅलो लेडीज, तर ग्लो विथ भाग्यामध्ये तुमचं सर्वांचं welcome आहे. आणि मी रेडी होत होते कारण आषाढ महिन्यामधला मंगळवार होता आणि त्यासाठीच आम्ही कुलदेवीला जाणार होतो आमच्या. तर त्यासाठीच सिम्पल अशी साडी वेअर केली होती मी आणि सिम्पल असा मेकअप लुक करणार होते. सो म्हटलं तुमच्यासोबत शेअर करून देऊ. थोडी घाईच होते त्यामुळे व्हॉइस ओव्हर देते आहे. तर स्टार्टिंगला मी फेसवॉश केल्यानंतर टोनर अप्लाय करून घेतलेलं आहे. टोनर म्हणजे तुम्ही कोणत्याही ब्रँडचे यूज करू शकतात. मी रोज वॉटर हेच टोनर म्हणून यूज केलेलं आहे. खूप छान वर्क करतं ते टोनर म्हणून पण. आणि त्यानंतर मी मॉइश्चरायझर अप्लाय केलेलं आहे. ते आहे डर्माकोचं मॉइश्चरायझर आहे आणि खूप हायड्रेटिंग ठेवतं आपल्या स्किनमध्ये, जे आहे फेसला खूप छान आणि हायड्रेट करतं आपल्या फेसला. तर ते मी अप्लाय केलेलं आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा गर्ल्स, जर तुम्ही नवीन असाल तर. आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर जे आहे तर ते पण क्लिक करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. तर सनस्क्रीन जे आहे तर ते मी अप्लाय करून घेतलेलं आहे. ॲक्वालॉजिकाचं आहे सनस्क्रीन. त्यानंतर प्रायमर मी हे लावलेलं आहे. तर प्रायमर माझ्याकडे आहे इनसाईटचं 3 in 1 primer आहे. तर पोर्स जे आहेत ते मिनिमाइज होतात, आपला बेस जो आहे तो एकदम प्लेन बसतो. आणि मी कोणतेही फाउंडेशन नाही लावलेलं आहे, मी मूज फाउंडेशन लावलेलं आहे, म्हणजे ते मूज आहे तर फाउंडेशनसारखं पॅची नाही वाटत ते, तर त्यामुळे. तर त्यानंतर मी लॅक्मेची जी डे क्रीम आहे तर ती पण अप्लाय करून घेतलेली आहे एकदम कमी अमाऊंटमध्ये. त्यामुळे पण आपल्या फेसला जो आहे तो ग्लो प्रोव्हाइड होतो आणि थोडी टिंट प्रोव्हाइड करतं, जेणेकरून जे काही ब्लॅक ब्लेमिशेस वगैरे असतील तर ते आपले हाईड होऊन जातात किंवा डार्क स्पॉट वगैरे जे पण असतील ते. तुम्ही ग्लो बघू शकतात किती सुंदर आणि छान ग्लो आला आहे. त्यानंतर आहे हे लॅक्मेचं मूस फाउंडेशन, जे एकदम स्मूथली तुमच्या फेसवर ग्लाइड होणार आहे, ट्रस्ट मी. आणि याच्या रिव्ह्यूबद्दल मी अजून एक व्हिडिओ अपलोड केला आहे आपल्या चॅनलला, तर तो पण जाऊन प्लीज नक्की तुम्ही चेक करा. त्यामध्ये पण नायका हॉल आहे, नायकामधून जे पण प्रोडक्ट्स मागवले त्याचा रिव्ह्यू आहे आणि ते पूर्णपणे मी अप्लाय करून दाखवलं आहे तुम्हाला फेसवर, तर तो पण एकदा नक्की चेकआउट करा. तर हे बघा, मी फाउंडेशन जे आहे तर ते पण लावून घेतलेलं आहे, मूस फाउंडेशन, आणि वाटत नाही आपण फेसवर काही लावलं आहे जास्त, खूप नॅचरल फिनिश देतं तुम्हाला.
आणि आयब्रोज मी थोडे करून घेतलेले आहेत, ब्रश करून घेतलेले आहेत पुलीनी. मी आयब्रो केले नव्हते त्यामुळे आयब्रोला प्रॉपर शेप नव्हता, तो जस्ट फक्त पुलीने मी शेप देऊन दिलेला आहे, बाकी फील नाही केलेत.
आणि त्यानंतर मी घेतलेली आहे ही फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम. त्यामध्ये माझा जो मी शेड चूज केलेला आहे तो रोज गोल्ड शेड घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकतात ग्लो किती नॅचरल आला आहे, अजिबात चंकी पार्टिकल्स दिसत नाही आहेत कोणत्याही प्रकारचे, एकदम नॅचरल फिनिश आली आपल्या फेसवर जे आहे ती. ॲक्च्युली तो फाउंडेशनच्या आधीच लावायला पाहिजे होता मी, पण मी थोडीशी विसरले आणि मी फाउंडेशन आधी यूज केलं आणि मग ते वरून अप्लाय केलं. तरी काही हरकत नाही, तुम्ही तसंही करू शकतात. त्यानंतर मी लिपस्टिकच जी आहे स्टेजची ती ॲज अ ब्लश म्हणून थोडीशी यूज केलेली आहे. म्हणजे तुम्हाला यामध्ये एक क्विक हे पण मिळून गेलं की तुम्ही लिपस्टिक जी आहे ती ब्लश म्हणून अप्लाय करू शकतात. तर तो पण हा क्विक इझी पिझी हॅक जो आहे तर तो मी इथे केलेला आहे. आणि जास्त मी पिंक नाही केलेला आहे, जास्त खूप ब्लश मी नाही अप्लाय केलेला आहे. आणि त्यानंतर घेतलेला आहे मी मस्कारा घेतलेला आहे, मार्सचा मस्कारा आहे, डबल ट्रबल मस्कारा, तर तो पण मी अप्लाय करून घेतला आहे. त्याची जस्ट मी फर्स्ट स्टेप जी आहे तर तीच अप्लाय केली आहे, जी आहे लेंथनिंगची. व्हॉल्यूमची सेकंड स्टेप जी आहे तर ते नाही अप्लाय केलं आहे मी, कारण मला खूप जास्त आईजवर नको होतं काही. त्यानंतर मी लूज पावडर थोडी अप्लाय करून घेतलेली आहे. डॅब डॅब करून मी लूज पावडर जी आहे तर ती थोडीशी लावून घेते माझ्या फेसवर जे आहे, आणि एक्सेस जे आहे तर ती काढून टाकते. तर लूज पावडर अप्लाय करते आहे मी. त्यानंतर आपल्याला लिपस्टिक अप्लाय करायची आहे. तर बघू शकतात तुम्ही लूज पावडर अप्लाय केल्यानंतर फिनिशिंग खूप स्मूथ झाली आपल्या फेसवर. त्यानंतर मी स्टेजची घेतलेली आहे ही लिपस्टिक. त्यामध्ये आता दोन शेड्स असतात, एक डार्कर आहे आणि एक लायटर शेड असतो. तर मी जो डार्क आहे तर तो बॉर्डरला लावते आहे आणि जो लायटर म्हणजे जो न्यूड कलर आहे तो मी लिप्सच्या मध्ये फील करणार आहे, जेणेकरून आपल्या लिप्सला जो आहे तो एक शेप पण प्रोव्हाइड होईल आणि आपली लिपस्टिक जी आहे तर ती व्यवस्थित लागेल. तर खूप सुंदर आणि छान लिपस्टिक आहे, एकदम मस्त ग्लाइड पण होते आणि खूप मॉइश्चरायझिंग तुमचे लिप्स राहतात, त्यामुळे अजिबात ड्राय फील होत नाही. आणि खूप छान हा शेड आहे, इंडियन टोनला खूप सुटेबल आहे हा शेड. आणि त्यानंतर तेच मी थोडंसं माझ्या आईजवर नॉर्मली अप्लाय करून घेतलेलं आहे. मी कोणतेही आयशॅडो वगैरे यूज केलेलं नाही, जस्ट लिपस्टिकचा तोच माझा जे आहे एक्सेस लिपस्टिक काढून मी फक्त जस्ट आयलिडवर टॅप टॅप करून घेतलं आहे. आणि बघू शकता तुम्ही एकदम नॅचरल फिनिश आणि नॅचरल ग्लो आलेला आहे माझ्या फेसला. हे कानातले होते, खूप सुंदर आहे, माझ्या मम्मीने आणले होते ते माझ्यासाठी. तर मी हे म्हणजे ट्राय करत होती पण ते काही त्याची फिरकी बसलीच नाही, सो त्यामुळे मी जे आहे तेच राहू दिले. सो असा होता माझा जो आहे तो मी साडी वेअर केल्यानंतर असा लुक केलेला होता. अगदी सिम्पलच होता, तुम्ही बघू शकता खूप सिम्पल केलेला आहे, जास्त काही खूप मेकअप जो आहे तो नाही वाटून येत आहे. नो मेकअप नॅचरल लुक आपण म्हणू शकतो, नो मेकअप मेकअप लुक आपण ह्याला म्हणू शकतो. तर खूप सुंदर आहे. Thank you.